राष्ट्रवादी काँग्रेसच्या हल्लाबोल आंदोलनाविषयी सध्या हे हल्लाबोल आंदोलन विदर्भामध्ये सुरू आहे. शेतकऱ्यांकरता असलेल्या पदयात्रेतून राष्ट्रवादी काॅंग्रेस स्वतःचं मनोरंजन करून घेत असल्याची टीका भाजपकडनं होतीये.
हल्लाबोल हल्लाबोल या सरकारवर हल्लाबोल अशा घोषणा देत राष्ट्रवादी काँग्रेसनं पदयात्रा काढली. त्यात राष्ट्रवादीच्या नेत्यांनी कधी वारकरी तर कधी आदिवासींबरोबर ठेका धरला. त्यावर राष्ट्रवादी आंदोलनातून स्वतःचं मनोरंजन करून घेत असल्याची टीका भाजपनं केली आहे.
या निमित्ताने मनोरंजन ते करतायत, स्वतःचंच मनोरंजन ते करतायत. खरं म्हणजे संघर्ष काय असतो, आंदोलन कशी असतात याची राष्ट्रवादीला माहितीच नाही आहे. त्यामुळे साधारणतः त्या मनोरंजनाच्या कार्यक्रम त्यांचे रोज ते स्वतः क करून पाहतायत. त्यामुळे ठीक आहे, पण संघर्ष असा नसतो आणि मुळामध्ये त्यांना त्या लोकांच्या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील की इतके वर्ष विदर्भ मागास का ठेवला, विदर्भाचे प्रकल्प का रखडवले.
भाजपला शेतकऱ्यांबाबत कोणताही कळवळा नाही म्हणून भाजप अशी खालच्या पातळीवरची टीका करत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसवर काहीच टीका करायची आता विषयच राहिला नाही, म्हणून या खालच्या पातळीवर जाऊन बेजबाबदार गोष्टी भाजपचे जे कोणी नेते करत असतील ते या मला आश्चर्य वाटतं.
विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठणं स्वाभाविकच आहे. त्याच्यामुळे आमच्या हल्लाबोल आंदोलनाचा धसका तसा घेण्याच्या ऐवजी त्याची खिल्ली उडवण्यामध्येच मशगूल झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या आणि शिवसेनेच्या नेत्यांना आता राज्यात नेमकं आत काय चाललेलं आहे, अंतर्मनाचा जनतेचा कानोसा काय, हे भविष्याच्या कालावधीमध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी कळेल.
हिवाळी अधिवेशनापूर्वी सत्ताधारी भाजप आणि विरोधी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाकयुद्धाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागपूर अधिवेशन नक्कीच वादळी ठरण्याची शक्यता आहे. प्राजक्ता पोळसह नरेंद्र मते, news eighteen Lokmat, Wardha.